नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हिंगोली आणि बीड पोलीस पाटील पदाची भरती जाहीर झालेली आहे. त्यामध्ये हिंगोलीची अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. बीडची जी अर्ज प्रक्रिया आहे ती लवकरच सुरू होणार आहे आणि त्यानंतर येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यामध्ये सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती येणार आहेत. त्यामुळे सर्व जिल्ह्यांच्या पोलीस पाटील पदासाठी जे उपयुक्त चालू घडामोडी आहेत ते आपण बघत आहे आणि त्याच्यामध्ये हा अकरावा भाग आहे. याच्यामध्ये आज आपल्याला पंधरा प्रश्न बघायचे आहेत. परंतु ज्यांनी आपलं ई बुक किंवा आपली बॅच परचेस करायची आहे त्यांनी माझा सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती मला कॉल मेसेज करायचा आहे. मित्रांनो, प्रचंड प्रमाणामध्ये सध्या ई बुक ई बुकची जी विक्री आहे ती सुरू आहे. प्रचंड मागणी असलेलं हे बुक आहे, तुम्ही सुद्धा घ्या आणि एक महिन्यामध्ये परिपूर्ण अभ्यास करा. तुम्हाला या बुकच्या बाहेर किंवा बघा, हे जे माझं ई बुक आहे हे ई बुक, त्याचसोबत माझी बॅच आणि जे काही माझे यूट्यूबवरती व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला सिक्स्टी प्लस मार्क्स या ठिकाणी निश्चितपणे पडणार आहेत, याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो. त्यामुळं ज्यांनी कोणी आपली बॅच घेतली नसेल, ई बुक घेतले नसेल त्यांनी लवकर घ्या. एक महिन्यामध्ये मार्केटमधलं पुस्तक वाचून सध्या तुम्ही खूप मोठे कन्फ्युज होणार आणि दुसरी गोष्ट की तुम्ही म्हणजे तुमच्यावरती एक दबाव निर्माण होईल. मला विद्यार्थ्यांचे मेसेजेस येतात की सर आमचा अभ्यास कंप्लीट होईल किंवा नाही. तर आपल्या बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर मित्रांनो शंभर टक्के तुमचा सिलेबस या ठिकाणी कव्हर होणार आहे. तर जास्त वेळ न लावता आता आपण काय करूया, या पंधरा प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, त्यातला पहिला प्रश्न आहे, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागत अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? ए आहे शिवेंद्रराजे भोसले, बी आहे उदयनराजे भोसले, सी आहे छत्रपती संभाजीराजे भोसले आणि वरीलपैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, छत्रपती शिवेंद्र राजे भोसले. तर मित्रांनो, इथं लक्षात ठेवा, स्वागत अध्यक्ष विचारलेला आहे. अध्यक्ष पदाचं नाव जे आहे ते वेगळं आहे आणि स्वागत अध्यक्ष पदाचं नाव या ठिकाणी वेगळं आहे. नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष जे होते त्यांचं नाव तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, सायबर सुरक्षा अधिक बळकट करण्यासाठी दूरसंचार विभाग कोणाच्या वतीने? तर दूरसंचार विभाग यांच्या पुढाकाराने खालीलपैकी कोणते ॲप विकसित करण्यात आलेले आहे? प्रवाह साथी, संचार साथी, प्रसार साथी, वरीलपैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, संचार साथी. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, राजभवनचे नामकरण कोणत्या नावाने करण्यात आलेले आहे? मित्रांनो, आता मोदी सरकारने बरीचशी नावं बदललेली आहेत, त्यामध्ये जे आपलं राजभवन आहे याचं सुद्धा नाव बदललेलं आहे. तर ते काय नवीन त्याचं नाव जे आहे ते काय ठेवण्यात आलेलं आहे? जनभवन, जनता भवन, जन लोकभवन, लोकभवन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, लोकभवन.
प्रश्न क्रमांक चार, राजेश अग्रवाल महाराष्ट्राचे कितवे मुख्य सचिव आहेत? अठ्ठेचाळीसावे, एकोणपन्नासावे, पन्नासावे, एक्कावन्नावे. तर चारचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पन्नासावे. नाव मित्रांनो लक्षात ठेवा, राजेश अग्रवाल. त्यानंतर बघा, युनेस्को मुख्यालयातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा खालीलपैकी कोणत्या शिल्पकाराने तयार केला? सचिन कुमावत, नरेश कुमावत, दिनेश कुमावत, रमेश कुमावत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नरेश कुमावत. त्यानंतर बघा, एक दिवसीय, लक्षात ठेवा इथं एक दिवसीय पाहिजे. एक दिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतके करण्याचा विक्रम खालीलपैकी कोणाच्या नावावर आहे? रोहित शर्मा, सचिन तेंडुलकर, विराट कोहली, वीरेंद्र सेहवाग. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विराट कोहली. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, नुकताच विराट कोहलीने सचिन तेंडुलकरचा विक्रम मोडलेला आहे. त्यामुळे विराट कोहलीने एकूण आता किती शतकं केलेली आहेत हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सर्वाधिक टॉपर जो आहे तो विराट कोहली आहे, परंतु विराट कोहलीच्या नावावरती सध्या किती शतकं आहेत याच्यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. तर त्याचं उत्तर आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सात, तांबट या शहर पक्षाची निवड करणारे महाराष्ट्रातील पहिले शहर कोणते? किंवा तुम्हाला असं येईल, शहर पक्षाची निवड करणारे महाराष्ट्रातील पहिले शहर कोणते? म्हणजे आपल्या महाराष्ट्राचा जसा पक्षी आहे तसंच एखाद्या शहराने आपला पक्षी घोषित केलेला आहे आणि त्या पक्षाचं नाव आहे तांबट पक्षी. तांबट पक्षी. तर असं कोणतं शहर आहे की त्यांनी शहर पक्षी म्हणून तांबट या पक्षाची निवड केलेली आहे, किंवा ते पहिले शहर कोणतं आहे ज्यांनी आपला पक्षी घोषित केलेला आहे शहर पक्षी? तर अमरावती, सांगली, कोल्हापूर, हिंगोली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमरावती. आणि त्या पक्षाचं नाव लक्षात ठेवायचं आहे तांबट. त्यानंतर बघा, नुकतीच I P L मधून निवृत्ती घेतलेला आंद्रे रसेल हा खेळाडू त्या कोणत्या संघाकडून, इथं बघा कोणत्या संघाकडून खेळत होता, कोणत्या संघाकडून खेळत होता? Kings Eleven Punjab, Mumbai Indians, Kolkata Knight Riders, Sunrisers Hyderabad. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोलकाता नाईट रायडर्स. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक नऊ, नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये श्रीलंकेत आलेल्या चक्रीवादळाला भारतीयांनी केलेली मदत खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा इथं श्रीलंकेमध्ये जे चक्रीवादळ आलेलं होतं मित्रांनो, चक्रीवादळ, तर या चक्रीवादळाला भारतीयांनी जी मदत केलेली होती ती मदत कोणत्या नावाने ओळखली जाते? ऑपरेशन सागर बंधू पहिला आहे, त्यानंतर दुसरा आहे ऑपरेशन दीनबंधू, तिसरा आहे ऑपरेशन राम बंधू आणि चौथा आहे वरीलपैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑपरेशन सागर बंधू. इथं तुम्हाला श्रीलंका हा देश सुद्धा लक्षात ठेवायचा आहे. ऑपरेशन सागर बंधू हे कोणत्या देशाशी संबंधित भारतीयांनी केलेलं आहे? तर ते श्रीलंकेशी संबंधित केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा, जगातील सर्वात उंच श्रीराम मूर्ती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोवा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गोवा. तर मित्रांनो, दहा प्रश्न आपण बघितलेले आहेत. मी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा म्हणून सांगितलेलं आहे त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहेत. त्यामुळं तुमचा चांगल्या पद्धतीने अभ्यास होणार आहे. आणि दुसरी गोष्ट की तुमच्या तालुक्यामध्ये किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये किती लोक कॉम्पिटिशनला आहेत ते आपल्याला समजणार आहे. मित्रांनो, आठ तारखेपर्यंत म्हणजे आठ तारखेला पेपर आहे, सात तारीख संध्याकाळपर्यंत माझे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं जेवढं चालू घडामोडी माझ्याकडून होईल तेवढं मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त मित्रांनो एकच विनंती आहे की जे ई बुक आहे ते ई बुक सात सात तारखेपर्यंत तुम्हाला चांगल्या पद्धतीनं वाचायचं आहे. दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा, कितीही कंटाळा आला तरी ते वाचून काढा, तुम्हाला यातले बरेचसे प्रश्न बघायला मिळतील. त्यानंतर आपल्या बॅचमधले जे व्हिडिओ आहेत ते प्लस मी काही लिंक देतो, ती लिंक आणि आपल्या प्रायव्हेट ग्रुपवर जे तुम्हाला सरावासाठी पेपर दिलेला असतो किंवा सरावासाठी जे गणित दिलेलं आहे आणि त्याची स्पष्टीकरणाची जी लिंक दिलेली आहे ती तुम्ही बघितली की तुम्ही बिनधास्त राहायचं आहे. पेपरला जावा, तिथे पेपरला गेल्यानंतर तुम्हाला कळेल की त्याच्यामधले कोणकोणते प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरावा, आशिया पॉवर इंडेक्समध्ये जगात तिसऱ्या क्रमांकावर खालीलपैकी कोणता देश आहे? भारत, अमेरिका, चीन, रशिया. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, भारत. जर आशिया पॉवर इंडेक्समध्ये जगात तिसऱ्या स्थानावरती भारत असेल तर पहिल्या स्थानावरती कोण आहे हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मगाचपासून मी तुम्हाला चार प्रश्न विचारलेले आहेत, तर या चारही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायची आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक बारा बघा, झोमॅटोच्या ब्रँड अँबॅसेडरपदी खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली? रणबीर कपूर, अमिताभ बच्चन, शाहरुख खान, आमिर खान. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शाहरुख खान. त्यानंतर बघा, I C C पुरुष टी ट्वेंटी विश्व क्रिकेट विश्वचषक दोन हजार सव्वीसच्या ब्रँड अँबॅसेडरपदी खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली? विराट कोहली, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा, रवींद्र जडेजा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, रोहित शर्मा. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक चौदा अतिशय महत्त्वाचा आहे पोलीस पाटलाच्या दृष्टीने, तर या प्रश्नाला स्टार करून ठेवा आणि हे तुम्हाला माहीत असायला हवं. कोल्हापूर सर्किट बेंचचे पहिले न्यायाधीश कोण किंवा मुख्य न्यायाधीश कोण? रामकुमार डिगे, शिवकुमार डिगे, शरण्यकुमार दिघे, प्रवीण कुमार दिघे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शिवकुमार डिगे.
आणि प्रश्न क्रमांक पंधरावा, न्यायमूर्ती चंद्रशेखर हे मुंबई उच्च न्यायालयाचे कितवे मुख्य न्यायाधीश ठरले? एकोणपन्नासावे, पन्नासावे, एक्कावन्नावे, बावन्नावे. तर पंधराव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एकोणपन्नासावे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपले पंधरा प्रश्न झालेले आहेत. उद्याच्या भागामध्ये आपल्याला पंधरा प्रश्न आणि आपले गणित बुद्धिमत्तेचे जे व्हिडिओ राहिलेले आहेत ते आपल्याला सात तारखेपर्यंत कंप्लीट करायचे आहेत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी आपली बॅच घेतली नसेल त्या विद्यार्थ्यांनी नक्की बॅच घ्या. या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यामधून आहे ते निश्चितपणे मला या ठिकाणी सांगा. धन्यवाद.